बोला.
सर, आज प्रचाराचा शुभारंभ झाला आहे, काय सांगाल?
नाही, खरं म्हणजे जिल्हा परिषद, नगरपालिका आणि पंचायत समिती या तिघाचीही निवडणुका लागलेल्या आहे. या तिन्ही निवडणुकीमध्ये आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री विद्यमान एकनाथरावजी शिंदे साहेबांनी आम्हाला दिलेल्या आदेशानुसार आम्ही पूर्वतयारी केली आणि आज प्रचाराचा शुभारंभ झाला. मी गॅरंटीने सांगतो का पूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका ही सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघामध्ये निवडून येतील.
सर, या महायुतीमध्ये लढणार की कसं?
मी काय बोललो, सर्वात जास्त 100% निवडून आणायचे तर प्रश्नच नाही आहे. 100% शिवसेनेचा नगराध्यक्ष राहील, शिवसेनेचे 100% वरचा अध्यक्ष बी राहील आणि इथंही पूर्ण नगरसेवक, जिल्हा परिषद, पंचायत समिती सदस्य आणि नगरसेवक हे शिवसेनेचेच निवडून येईल.
सर, एक आणखी राहिलं आहे. गेल्या काही 2 दिवसापूर्वी एक कार्यक्रम झाला आहे सर, प्लीज सर.